नाशिकची वाढती रहदारी आणि पावसामुळे पडलेले खड्डे ही एक जीवघेणी समस्या नागरिकांना सतावत आहे. अशाच बेशिस्त वाहतुकीचा बळी काल गंगापूर रोडवरील पाईपलाईन रोड भागात गेला. आठ वर्षांची नेविका अभिषेक नेरकर ही बालिका आजीसोबत स्विमिंगला जात असताना पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या एका ट्रकनं बालिकेला अक्षरशः चिरडले. त्यानंतर ट्रक चालक पसार झाला. यानंतर स्थानिकांनी रास्ता रोको करून संताप व्यक्त केला. माजी नगरसेवक नयना गांगुर्डे यांनी मनपाला दोषी ठरवून खड्डे बुजविण्याची मागणी केली.
आज सकाळी नविका नेरकर नावाची एका मुलीचं दुर्दैवी अपघातामध्ये निधन झालंय. घटना खरंच खूप हृदय पिळवटून टाकणारी आहे, पण यामध्ये घटना अशी घडली आहे की सदर मुलगी स्विमिंगला जात असताना आपल्या आजीबरोबर एका हेवी वाहनाने, ट्रक चालकाने त्यांना मागून धक्का दिला, ते पडले आणि तो न थांबता सरळ त्याने ती गाडी त्या मुलीवरनं घातलेली आहे. अक्षरशः त्या मुलीचं न बघता येण्यासारखी दृश्य आहे. घटना इथले सगळे परिसरातले नागरिक हादरलेले आहेत. आम्ही वारंवार सांगत असतो महानगरपालिकेला की जे खड्डे बुजवण्याची जी आहे ते त्यांनी केलं पाहिजे, इथे स्पीड ब्रेकरची गरज आहे ते त्यांनी केलं पाहिजे, पण इथे कुठेतरी प्रशासन आणि सगळ्या यंत्रणा फेल ठरलेल्या आहे आणि त्याचा एक नाहक बळी आज गेलेला आहे. त्याच्यामुळे मी ह्या सदर घटनेचा तर खरं तर खूप निषेध करते. पोलीस प्रशासनाला आणि सगळ्यांना आव्हान करते का जो कोणी त्याच्यामध्ये अपराधी आहे त्याला कडक शिक्षा व्हावी, जेणेकरून भविष्यामध्ये अशा पुढे घटना घडल्या नाही पाहिजे. आणि जे काही आमच्याकडनंही प्रयत्न होतील त्यासाठी नेहमीच आमची बांधिलकी असेल, आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सगळे सहभागी आहोत.
अपघातानंतर रुग्णवाहिका उशिरानं आल्यानं नागरिकांच्या संतापात आणखीनच भर पडली होती. या दुर्दैवी घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त झाली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.